Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की रामा ॲग्रोचं मला तर सध्या आता चांगल्यापैकी रिझल्ट मिळालेला आहे. पहिल्या कांद्याच्या पे ह्याच्यापेक्षा आता सगळा प्लॉट म्हणजे अख्खा एकसारखा चालू आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी नितीन मुकिंद धुमाळ. आज आपण आलेलो आहोत बोरीबेल येथील आपले प्रगतशील बागायतदार यांच्या प्लॉटवरती. आपण त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊ कांदा पिकाविषयी. नमस्ते, आपलं नाव गाव सांगा.
नमस्ते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, नाव एकनाथ लगड, गाडेवाडी.
तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की हा कांद्याचा प्लॉट आहे, ह्याची लागण तारीख काय?
ह्याची लागण तारीख अठ्ठावीस डिसेंबर
अठ्ठावीस डिसेंबर, म्हणजे आता साठ बासष्ट दिवसाचा आता कांदा झालेला आहे.
झालेला आहे. हां
तर कांदा क्षेत्रामध्ये तुम्हाला भरपूर माहिती, तुम्ही एक दहा पंधरा वीस वर्ष कांद्यातला तज्ज्ञ माणूस आहे. सगळ्या महाराष्ट्राभर शेतकऱ्यांचं कॉल्स तुम्हाला येत असतात कांद्याविषयी माहितीबद्दल, किंवा आपले महाराष्ट्र राज्याचे जे काही कांदा उत्पादक शेतकरी इथं अध्यक्ष आहेत त्यांच्या सतत तुम्ही संपर्कात असता.
हां
तर बोरीबेल गावामध्ये आपल्या जे कांद्याचं क्षेत्र आहे ह्या कांद्याबद्दल तुम्ही काय माहिती देताल?
हां
बियाण्याची निवड कशी केली पाहिजे किंवा रोप कशा पद्धतीने टाकली पाहिजेत किंवा रानाची क्वालिटी कशी पाहिजे कांद्यासाठी?
आता कांद्याचं बियाणं म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला सांगतो योग्य पद्धतीचं निवडलं पाहिजे. आता मी ह्या वर्षी साहेबरावचं भीमाशक्तीचं साहेबराव निवडलेलं आहे.
हो
ह्याचा कालावधी साडेतीन महिन्याचा आहे.
हो बरोबर आहे.
तर इतर कांद्याच्या तुलनेत हे भीमा शक्तीचं साहेबराव आहे ना, ह्याची पातीची संख्या बी चांगली होती आणि क्वालिटी ती टिकवण क्षमता आहे. चार पत्ती कांदा आहे आणि शिवाय ह्याला काजळी लागत नाही शेवटपर्यंत, म्हणजे पार डिसेंबरपर्यंत ह्याला काय अडचण येत नाही विक्रीला बी.
शेवटपर्यंत.
आणि मार्केटमध्ये ही जी क्वालिटी ही टाकताना मी हलक्या आणि माळाच्या रानावर टाकलेलं होतं पा पाऊस काळात. तर तुम्हाला सांगतो हे उगवण क्षमता ह्याची पूर्ण शंभर टक्के झालेली होती. आणि ह्याला मुळकुजीला म्हणजे पावसाळ्यात मुळकुजीला आणि तुम्हाला सांगतो रोगाला ही जात चांगली आहे.
रोपासाठी आपण रूट मॅजिक
हा रूट मॅजिक रोपासाठी आपण रूट मॅजिक वापरलं, खालून सोडलं.
खालून सोडली,
परत आणि तुम्हाला सांगतो आता मा मागल्या ह्यात आपण कांदा स्पेशल बायो हां रामा ॲग्रोचं बा बायोसमृद्धी सोडलं.
कांदा स्पेशल, रामा ॲग्रोटेकचं कांदा स्पेशल, बायोसमृद्धी
तर त्यांनी काय झालं की कांद्याची एकसारखी वाढ झाली, परत पातीची संख्या चांगली झाली, परत आणि आकार आला त्याला
कांद्याला.
कांद्याला. हां हा कांदा साठ दिवसाचा झालेला आहे. ह्याच्या पाती बघा, पाती बी एकदम आणि मान बी बघा, मान बी चांगली आहे आणि जी वाढ बी चांगली चाललेली आहे.
म्हणजे साठ दिवसाच्या मानाने ह्यो कांदा आपलं रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पादन वापरल्यामुळं अगदी व्यवस्थित आलेला आहे.
हां हा व्यवस्थित चाललेला आहे.
मुळ्यांची संख्या, पांढऱ्या मुळ्यांची संख्या भरपूर आहे आणि सगळं सलग अख्ख्या वाप्यामधील कांदा हे एकसारखा आहे.
मुळ्यांची हा भरपूर आहे. हा हा एकसारखा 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 आहे,
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं उत्पादन हे शेतकऱ्यांना एक फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे. हम्म हो का, एकाच्या तेरा आहेत, एकाच्या बारा आहेत.
कसं आहे म्हणजे काय सांगताल, म्हणजे कांद्याविषयी माहिती देताना तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताल?
की रामा ॲग्रोचं मला तर सध्या आता चांगल्यापैकी रिझल्ट मिळालेला आहे. शेतकऱ्यांनी ह्याचा पुरेपूर वापर केला पाहिजे, शेतकऱ्याच्या फायद्याचा आहे.
बरेच वर्ष तुम्ही कांदाचं पीक घेताय,
हा मी जो जो मला जसं कळतंय ना तसं आमची दोन पिढ्या कांद्याच्या उत्पादनात आहेत, त्याच्यामुळं मला आता चांगला रिझल्ट मिळालेला आहे ह्याचा.
आता पहिल्या तर ह्याच्यात आता काय फरक जाणवतो तुम्हाला? म्हणजे कांदा पिकात
हा आता पहिलं तुम्हाला सांगतो, पातीच्या संख्यात ही एकसारखं म्हणजे वाप्यात प्रत्येक वाप्यात एकसारखा म्हणजे साईजला मानाला परत फुट म्हणजे पातींला सगळा एकसारखा हे होते रामा ॲग्रोटेकच्या त्या कंपनी ह्याच्यामुळं.
पहिला कांद्याचं पीक आणि आताचं पीक ह्याच्यात काय फरक जाणवतो?
पहिल्या कांद्याच्या पे ह्याच्यापेक्षा आता सगळा प्लॉट म्हणजे अख्खा एकसारखा चालू आहे. वाढीला परत पातीला साईजला चिंगळे हा विषय थोडा कमी होईल असं वाटतंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्पन्नात काय बदल पडतो?
हा उत्पन्नात एक दहा वीस टक्के वाढू शकतं.
तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला ह्यांनी ज्यावेळेस रोप टाकलं, कांद्याचं रोप टाकलं, त्यावेळेस आपण ह्यांना रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो हे रोपासाठी दिलं होतं. रोपासाठी रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो दिल्यानंतरनं रोपाची चांगली वाढ झाली, हिरवळपणा झाला आणि रोपाची जी काडी असती ती व्यवस्थित प्रकारे रोप लावण्यासाठी योग्य झालं. आणि त्याच्यानंतर ह्यांनी लागण केली. लागण केल्यानंतरनं आता हा कांदा तुम्ही बघू शकता साठ दिवसाचा आहे. आता साठ ते बासष्ट दिवस ह्या कांद्याला झालेले आहेत. तर आपण ह्यांना पहिली आळवणी आपण कांदा स्पेशल बायोसमृद्धी आपण ह्यांना हे दोन एकर कांद्यासाठी दिलं होतं. तर ते सोडल्यानंतरनं ह्या कांद्याची आपण कॅनोपी वगैरे बघू शकता. दोन महिन्याचा कांदा जो आहे हा आता सध्या चाळीस पंचेचाळीस एम एमच्या मापाचा सध्या झालेला आहे आणि ह्याला अजून दीड महिना अवधी आहे, म्हणजे साडेतीन महिन्यापर्यंत सरासरी ह्या कांद्याचं हार्वेस्टिंग होतं. ह्यांनी त्या प्रकारची बियाण्याचं जात निवडलेली आहे. तर आपण ही कांदा स्पेशल ह्यांना दिलेला आहे. ह्याच्यानंतर ना आपण ह्यांना आता साईजसाठी आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसृष्टी व सायझर हे आपण ह्यांना वापरण्यासाठी कांद्याची साईज होण्यासाठी देणार आहोत. आता आता जो आहे हा ह्या कांद्याच्या कांद्या पिकातील पहिलाच व्हिडिओ आहे आणि इथून पुढं आपण ज्यावेळेस कांद्याचं हार्वेस्टिंग होईल, महिन्याने ज्यावेळेस आपण ह्याला सायझर आणि सृष्टी हे आपले दोन ॲप्लिकेशन सोडणार आहोत, त्यावेळेस आपण पुन्हा ह्यांचा एक व्हिडिओ तयार करणार आहोत आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण कांद्याबद्दल साईज वगैरे कशी झाली आहे, चमक कशी आहे, साईज कशी झालेली आहे, चकाकी कशी आहे, याबद्दल आपण व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांपर्यंत परत पुन्हा आपण एक माहिती पोहोचवणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.